नमस्कार, आज मी तुम्हाला माघी गणपती स्पेशल नाचणीचे पिठाचे उकडीचे मोदक दाखवणार आहे. त्यासाठी उकडीसाठी बघा आपल्याला काय काय साहित्य लागणार. हे नाचणीचं पीठ घेतलंय, एकदम बारीक चाळून घेतलेलं आहे. मैद्याच्या चाळणीने तुम्ही चाळू शकता पीठ हे. आणि एक वाटी मी घेतलंय आणि इथे पाणी एक वाटी घेतलंय, समप्रमाण घेतलेलं आहे. इथे मी मीठ घेतलंय, चवीनुसार मीठ. इथे मी 2 टेबलस्पून तूप घेतलंय, साजूक तूप घेतलंय. आणि इथे मी हे बघा पिठी साखर घेतलेली आहे. हे उकडीचं साहित्य झालेलं आहे. आता आपण त्याचं सारण करायचं, त्याचं आपण साहित्य बघूया. हे बघा, मी ओला नारळाचा चव घेतला इथे एक वाटी, अर्धी वाटी मी गूळ घेतलाय, ड्रायफ्रुट्स घेतले. ड्रायफ्रुट्स हे तुम्हाला ऑप्शनल आहेत. इथे मी बदाम, काजू आणि चारोळी घेतली आहे. तुम्हाला जे पाहिजे ते घेऊ शकता किंवा स्किप केला तरी चालेल. मला आवडतात म्हणून मी घेतले. इथे खसखस घेतलाय मी 1 चमचा. आणि इथे मी बघा वेलची पावडर घेतली. ही वेलची पावडर मी घरी कशी बनवली याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तीच वेलची पावडर मी इथे घेतलेली आहे. गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. आता सर्वात प्रथम आपण पाणी घालून घेऊया. बघा, एक वाटी मी पाणी घेतलंय, ते पाणी घालून घेऊया. आता पाण्याला कड आलाय, तर आपण आता बघा 1 चमचा याच्यामध्ये तूप घालून घेऊया. तूप सुद्धा जास्त नाही टाकायचा, एकच चमचा टाकायचा आहे. बघा, तूप घातल्यानंतर अर्धा चमचा आपण मीठ घालून घेऊया. आता आपण पिठी साखर घालून घेऊया 1 चमचा. पिठी साखर कशासाठी घालायची, कारण उकडीला म्हणजे आपण जेव्हा मोदक खातो तेव्हा चांगली चव येते त्याने आणि आपले मोदक असे चमकतात, असे चांगले शायनिंग मारतात मोदकाला, शायनिंग येण्यासाठी 1 चमचा टाकायचा. हे बघा, आता आपण ढवळत ढवळत ना थोडंसं असं थोडं थोडं हळूहळू करून थोडं थोडं करून असं पीठ घालून घ्यायचं नाचणीचं. हे पूर्ण नाचणीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये काही मिक्स केलेलं नाही आहे मी. आणि असं चांगलं असं ढवळून घ्यायचं. हे बघा, नाचणीचे मोदक कसे एकदम आपण कसं उकडीचे मोदक तांदळाचे खातो आपण, करतो असे नारा तांदळाचे, परत गव्हाचे पण करतो, पण नाचणीचे मोदक सहसा कोण करत नाही. पण नाचणीचे मोदक एकदम पौष्टिक आहेत, म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी खास दाखवलेली आहे माघी गणपती निमित्ताने. बघू शकता तुम्ही, नाचणीमध्ये कसं लोह, कॅल्शियम वगैरे भरपूर असतं. डायबिटीस लोकांसाठी खूप चांगली नाचणी. नाचणी कशी गुणाने पण थंड असते, त्यामुळे खायला पण खूप छान, उत्तम. लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत नाचणी ही कुठच्याही तुम्ही पदार्थ करू शकता नाचणीचा. हे बघा, आपण आहे ना 1 ते 2 मिनिटांसाठी वाफ आणायला द्यायची आहे. बंद करून ठेवते मी.
हे पहा, 1 मिनिट झालेला आहे. गॅस मी बंद करते. ही पहा आपली उकड झालेली आहे, ते थंड करत ठेवते मी उकड. हे बघा, आपण आता गॅसवरती दुसरा पॅन ठेवलाय. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण तूप घालून घेऊया, 1 चमचा. हा बघा, आपण आता हे सारण करतोय मोदकाचं. उकडीचे मोदक म्हणून आपण पहिल्यांदा उकड काढून घेतली. आता आपण त्याच्यामध्ये खसखस घालून घेऊया. हे बघा, खसखसीने काय होतं, आपले मोदक एकदम चविष्ट होतात. खसखस जरा अशी भाजून घ्यायची आणि त्यामध्येच मी आता हे बघा ड्रायफ्रुट्स घालत आहे, त्याचे तुकडे करून ठेवले ते पण टाकत आहे त्याच्यामध्येच. हे पण चांगलं आपण असं भाजून घेऊया. सर्वात प्रथम आता आपण बघा ड्रायफ्रूट झाले, तूप घातल्यानंतर खसखस आता आपण ओला नारळाचा चव घालून घेऊया. आता आपण अर्धी वाटी गूळ घालूया. चिक्कीचा गूळ मात्र घ्यायचा नाही हा, साधा गूळ असतो तोच घ्यायचा आपण. हे पहा, हे मिश्रण तयार होत आलेलं आहे. जास्त आपण असं घट्ट पण करायचं नाही, सुकवायचं नाही जास्त, आणि जास्त एकदम पातळ पण ठेवायचं नाही, कारण जास्त पातळ असं ठेवलं ना तर ते मोदकातून असं आपण जेव्हा खातो तेव्हा बाहेर येतं ते सर्व सारण आपलं खातेवेळी. त्यामुळे आपण असंच ठेवायचं कन्सिस्टन्सी याची. हे बघा, सर्वात शेवटी आपण ही वेलची पावडर घालणार आहोत. आपल्या घरातली वेलची पावडर आहे, मी घरात केलेली ती, तो व्हिडिओ पण मी लिंक तुम्हाला देणार आहे. हे आपण वेलची पावडर घालून घ्यायची. खूप मस्तपैकी एकदम छान सुवास येतो आपल्या वेलची पावडर घातल्यामुळे. गोड पदार्थांसाठी वेलची घातली ना की मस्त वास वगैरे छान येतो सुवास, आणि खातेवेळी पण छान लागतात ते पदार्थ. हे बघा, आपलं सारण व्यवस्थित झालेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे. हे पहा, आता मी या थाळीमध्ये काढून घेते पीठ. हे पहा, आपण आता मळून घेऊया. चांगलं असं मळून घ्यायचं, एकदम सॉफ्ट असं मळून घ्यायचं व्यवस्थित, कारण जेवढं तुम्ही चांगलं मळाल तसे ते मोदक पण चांगले होणार आहेत. पीठ कसं चांगलं मळलेलं असेल ना तर त्याचं ते मोदक पण छान होतात.
हे पहा, पीठ मळून झालेलं आहे. मी आता एक एक गोळा असा घेते हातावरती आणि करून दाखवते तुम्हाला. आणि गोळा पण आहे ना आपला व्यवस्थित असं वळायला पाहिजे बघा, असं चांगला ना व्यवस्थित हातावरच आपण चांगला असा गोळा हे मळून घ्यायचा परत. हे बघा, असा मळून घ्यायचा गोळा हातावरच पहिला. हे बघा, आता आपण असा अंगठा असा मध्ये घालायचा. मी बघा तुपाचा जरा हात घेतलाय, म्हणजे बोट घेतलंय तुपाचं, आणि असं दाबायचं आणि मग इथून असं आपण असं असं करत जायचंय बघा. हे बघा, साईडने आपण एकदम पातळ करत जायचं पारी. हे बघा, साईडने जेवढी तुमची पातळ पारी होईल ना तेवढं चांगलं असतं. तो मोदकाचं कसं आपल्याला कळ्या व्यवस्थित पाडता येतात. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि तो हे पण आहे ना असं खोलगट होतो मग वाटी चांगली. आता बघा आपण आतल्या बाजूने असं हे करायचं, असं असं सरकवत जायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, म्हणजे कसं एकदम अशी आपली पाती आहे ना ही एकदम खोलगट होते वाटीसारखी. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं सरकून घेते ते बोटाने. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता, पण असं वाटी झाली कसं का आपलं कसं मोदक असा छान येतो, शेप वगैरे त्याचा मोदकाचा सुंदर येतो. बघा कशी वाटी तयार झाली आहे ती दाखवते तुम्हाला मी. बघू शकता तुम्ही कशी वाटी बघा झाली आहे तयार. अशी वाटी करायची आपण. आता आपण कळ्या पाडून घेऊया. ते कळ्या पण कशा पाडते ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कळ्या आहेत ना वरून असं आपण हे करत जायचं. जर आपण तुपाचा हात घ्यायचा आहे बघा, आणि हळूहळू असं आणि जवळजवळ कळ्या पाडायच्या. हे बघा मी कशा कळ्या पाडते ते बघा तुम्ही, तुम्हाला दिसत असेल. आता आपण एकदम जवळजवळ अशा कळ्या पाडायच्या. आता आपण याच्यामध्ये सारण बनवून घेऊ, सारण आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. हे बघा, बनवलेले सारण ते आपण टाकून घेऊया. अशी खोलगट वाटी झाल्यामुळे आपलं सारण पण कसं व्यवस्थित राहतं त्याच्यामध्ये. हे बघा, आता आपण असा बंद करून घ्यायचा. हे बघा, बघू शकता मी कसं करते ते बघा. हे बघा, नंतर अँटी क्लॉकवाईज घ्यायचं, क्लॉकवाईज घ्यायचं, अँटी क्लॉकवाईज घ्यायचं, म्हणजे ते कशा ते मुरड व्यवस्थित अशी येते. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं येतंय ते बघा.
हा पहा आपला मोदक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा. माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा. ही बघा, ही आमची अशी जेवण आम्ही बनवतो, हे रेसिपी दाखवतो, ही आमची एक कला आहे म्हणून आम्ही तुम्हाला दाखवतो. पण त्या रेसिपीला तुम्ही एवढं आम्ही मेहनत करतो रेसिपीसाठी, पण जास्त आमचं कोण प्रमोशन करतच नाही आहे, कोणी शेअर करत नाही. तुम्ही नातेवाईकांना वगैरे माझे व्हिडिओ शेअर करा तुम्ही, आणि तुमच्या आजूबाजूला शेजारी कोण असेल त्यांच्याकडे तुम्ही शेअर करा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त, आणि लाईक करा माझ्या व्हिडिओला. हे बघा, अशाच प्रकारे मी आता हे मोदक सर्व करून घेत आहे. बघा, हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व मोदक असे बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, टोपात मी पाणी घेतलंय. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तर तुम्ही मोदक पात्र वापरू शकता. तुम्ही इडलीचं पण साचा, तुम्ही इडलीचं हे असतो ना इडली पात्र, ते पण तुम्ही वापरू शकता. मी ते टोप घेतलंय, टोपात पाणी घेतलंय आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलंय मी टोपामध्ये, जास्त पाणी नाही घ्यायचं. बघा केवढं घेतलंय ते बघा पाणी. आणि आता त्याच्यावरती चाळण ठेवून मी केळीची बघा पानं ठेवली आहेत. केळीच्या पानांवरती मी मोदक ठेवणार आहे. तुम्ही याच्या हळदीची पानं पण ठेवू शकता किंवा केळीची किंवा हळदीची पानं दोन्ही तुमच्याकडे नसतील तर तुम्ही एका कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावरती तुम्ही मोदक ठेवायचे. आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे केळीच्या पानाला मी असं ब्रशने आहे ना, हे बघा ब्रशने थोडं थोडंसं असं तूप लावून घेते, कारण मग चिकटणार नाहीत आपले मोदक. हे बघा, थोडं थोडं लावून घ्यायचं फक्त, जास्त नाही लावायचं तूप. हे बघा, एवढं सगळ्या तुम्हाला ट्रिक्स मी सांगितलेल्या आहेत, टिप्स पण सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा आणि असे मोदक तुम्ही मागे गणपतीला तुम्ही बनवा माझ्या पद्धतीने. आता तुम्हाला एक दुसरंही सांगते तुम्हाला टिप, ही बघा. आता जर तुमचे मोदक तांदळाचे असू दे, गव्हाचे असू दे किंवा कसलेही मोदक, कारण कधी कधी काय होतं पीठ आपलं हे होतं, कडक होतं आणि सुकतं, मोदक पण असे सुकतात करेपर्यंत, जास्त जर मोदक करायचे असतील तर. मग ते आपले मोदक सुकल्यानंतर काय होतं, आपले मोदक कडक झाल्यानंतर आपले फुटतात मोदक. त्यामुळे आपण काय करायचंय बघा, एक एक मोदक असं पाण्यात थोडा बुडवायचा आणि आपण इथे ठेवून द्यायचा चाळणीत, म्हणजे जे मोदक पात्रामध्ये वगैरे तुम्ही ठेवाल कुठे तो, हे बघा आपण याच्यामध्ये ठेवून द्यायचा असा एक एक मोदक. आणि थोडीशी अशी गॅप ठेवून ठेवायचं, थोडी थोडी गॅप ठेवायची, कारण मग चिकटणार नाहीत. हे बघा, आता बघा मोदक मी 10 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. त्यासाठी बघा मी वरती असं झाकण ठेवत आहे. हे बघा, हे बघा 10 मिनिटं झालेली आहेत. आपण मोदक बघूया. वाव, मस्त, बघू शकता तुम्ही गरम आहेत. आपण थोडे थंड झाले ना की आपण पाण्याचा जर हात लावून आपण काढून घेऊया. हे पहा, आता मी थोडासा पाण्याचा हात लावून काढून घेते आहे, गरम आहेत.
बघा, हे पहा आपले मऊ लुसलुशीत असे आणि हेल्दी मोदक, नाचणीचे मोदक तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर झालेले आहेत बघा, कुठेही तुटले नाहीत, फुटले नाहीत बघा. इथे सुद्धा बघा, इथे वरती बघा दाखवते तुम्हाला, काही लागलेलं नाही. तुम्हाला सगळ्या मी ट्रिक्स आणि टिप सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करा तुम्ही आणि हे माझे मोदक करून बघा. माझी जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला सर्व इत्यंभूत माहिती समजणार आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे तुम्ही मोदक तुपाबरोबर एन्जॉय करा आता या माघी गणपतीला. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.